Thank you प्रयागराज येथे तेरा जानेवारी पासून महाकुंभ सुरू होत आहे या महाकुंभात सहभागी होणारे साधू संत आणि भाविकांसाठी विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांताच्या वतीने अन्नदान सेवा सुरू करण्यात येणार आहे या अन्नदान सेवेसाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आवश्यक साहित्य अन्नधान्याचा एक ट्रक रवाना करण्यात आला आहे मकर संक्रांती महाशिवरात्री या पंचेचाळीस दिवसात प्रयागराज येथील महाकुंभ मध्ये विश्व हिंदू परिषदचे हे अन्नदान सेवा सुरू राहणार आहे या पंचेचाळीस दिवसात दररोज वीस ते पंचवीस हजार भाविकांना अन्नदान करण्यात येणार असल्याची माहिती विश्व हिंदू परिषद गोविंद शिंदे यांनी दिली आहे या वर्षी जो कुंभ आहे प्रयागला तो एकशे अठ्ठेचाळीस वर्षानंतर दर बारा वर्षाला कुंभ होतो पण ह्या कुंभाला एकशे अठ्ठेचाळीस वर्षानंतर हे सगळे योग आलेले आहेत म्हणून हा महाकुंभ आहे आणि महाकुंभामध्ये जस की आकलन केलं गेलेलं आहे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कोटी लोक त्या कुंभामध्ये सहभागी होतील आणि म्हणून अनेक लोकांनी तिथे आपले आपल्या वेगळ्या वेगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत विश्व हिंदू परिषद विदर्भ प्रांतानी असं ठरवलं की या कुंभामध्ये पंचेचाळीस दिवस आपण तिथे अन्नछत्र चालवायचं जसं मागे श्रीराम जन्मभूमीवरती भगवंतांच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला एक महिना कुंभ आपण तिथे अन्नक्षत्र चालवलं त्याच धर्तीवर प्रयागमध्ये पण हे अन्नक्षत्र आपण चालवावं असं सगळं कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलं त्या निमित्ताने आपण धान्य संकलन केलेलं आहे काही वस्तू संकलन केलेलं आहे आणि ते सगळं आज तिथं रवाना करू आणि आपण बारा तारखेपासून तिथे हा अन्नक्षत्र प्रारंभ करणार आहे आज एक ट्रक रवाना करतो आहे यात अजून काही सामान लोड व्हायचा सा राहिलेला आहे ते होईलच आणि एक वाजता जवळपास हा ट्रक घेतन रवाना होईल थोडस जरा सामान येण्यामध्ये वेळ वे लागलाय तर म्हणून हा इथलं राहील आणि जवळपास पंचेचाळीस दिवस हा छत्र आपलं तिथे चालेल मी आपल्या माध्यमातून अजून एकदा सगळ्या भाविकांना भक्तांना आणि कुंभप्रेमींना असं निवेदन करतो प्रार्थना करतो कि त्यांनी या अन्नछत्र चालवण्यामध्ये आमची मदत करावी दररोज या अन्नक्षत्रामध्ये आमची अशी कल्पना आहे की वीस ते पंचवीस हजार लोक प्रतिदिवस या अन्नक्षेत्रामध्ये जेवतील सकाळी दहा ते रात्री दहा असं हे अन्नछत्र चालणार आहे